नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कोल्हाटी डोंबारी समाजातील अल्पवयीन मुलींना ऑर्केस्ट्रामध्ये जबरदस्ती नाचायला लावणाऱ्यांवरती कारवाई करा, भीमशक्ती सामाजिक संघटना यांची मागणी. सातारा जिल्ह्यातील कराड येथील कोल्हाटी डोंबारी समाजातील अल्पवयीन मुलींना जबरदस्तीने ऑर्केस्ट्रामध्ये नाचवण्यास त्यांचे आई आई वडील घालवत आहेत, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी भीमशक्ती सामाजिक संघटना यांच्या वतीनं कराड पोलीस शहर ठाणे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. या निवेदनात असे म्हटले आहे की कराड येथील आगाशिवनगर वॉटर फिल्टरच्या शेजारी डोंबारी समाजातील अल्पवयीन मुली ऑर्केस्ट्रामध्ये नाचायला घेऊन जात आहेत, तर काही आई वडील आपल्या मुलांना नाचायला घालवत आहेत. आई वडिलांना पैशाचे आमिष दाखवण्यात येत आहे. या आमिषाला आई वडील बळी पडत आहेत व आपल्या मुलीच्या आयुष्याचे नुकसान करत असल्याने त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी भीमशक्ती सामाजिक संघटना यांच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. भीमशक्ती सामाजिक संघटना यांच्या वतीनं बावीस नऊ दोन हजार बावीस रोजी पोलीस ठाणे येथे निवेदन दिलं होतं. त्यावेळी ज्या महिला पोरींना नाचायला घेऊन जातात त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावून त्यांना समज देण्यात आली होती, परंतु त्यांनी असे प्रकार राजरोसपणे चालू ठेवले आहेत. भीमशक्ती सामाजिक संघटना यांच्या वतीनं त्या महिलांना परत बोलावून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. कारवाई न झाल्यास कराड पोलीस ठाण्यासमोर निदर्शने करण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज कराड पोलीस स्टेशनला डोंबारी समाजातल्या अल्प मुली, तेरा चौदा वर्षाच्या मुलीसनी डोंबारी समाजातले काही आई वडील नाचासाठी पाठवतात, तसंच दह्य विक्रीसाठी पाठवतात. तर भीमशक्ती सामाजिक संघाच्या वतीने आज आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला आलो की ज्या महिला त्या मुलीसनी घेऊन जातात ऑर्केस्ट्रामध्ये आणि त्या मुलींचा गैरवापर होतो तिथं, ह्यासाठी आम्ही साहेबांनी भेटून आज निवेदन देण्यात आले की त्या महिलांच्यावर कारवाई व्हावी आणि जो आईवडील आहेत त्यांच्यावर पण कारवाई व्हावी, अशी आमची भीमशक्ती सामाजिक संघटनेची मागणी आहे.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.